मित्रांनो अरुणाला खूप गरम होते तरी एवढ्या गरमी मध्ये ती बसले खूप अभिमान आहे तिचा मला <laughs> रील रील करावं लागतं बघा तुम्ही जे व्हिडिओ बघता ना त्यासाठी आम्हाला किती मेहनत घ्यावी लागते नमस्कार मित्रांनो मी किंग अमोल तर आज माझ्या सोबत आहे माझी मैत्रीण अरुणा हॅलो मी अरुणा मी ऍक्टिंग आणि मॉडेलिंग करते आणि आजच अमोल फिफ्टी थाउजंड सबस्क्रायबर झालेले आहेत त्यासाठी त्याला आमच्याकडून कॉंग्रॅच्युलेशन आणि याच निमित्ताने आणि एन्जॉय करा आणि फॉलो करायला विसरू नका तर मित्रांनो आम्ही आता बिहाइंड द सीन काय काय आहे आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळं दाखवतो की आम्ही रील कशी शूट करतो हे सगळं काय तुम्हाला बिहाइंड द सीन आजच्या ब्लॉग मध्ये बघायला मिळेल तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि एन्जॉय करा ठीक आहे बघा आता आमचे शूट चालू आहे अमूलसार शिकवतात मॉडेलला पुढचा काय डायलॉग आहे बघू शकतात तुम्ही अशा प्रकारे आमचे शूट चालू असतात लवकरच आपले नवीन व्हिडिओ बघा लाईक आणि सबस्क्राईब कराय काल आपल्या लग्नाचा वाढदिवस होता कोणीतरी फोटो स्टेटसला ठेवला का नाही तेव्हा दुनियाभरचे फोटो ठेवते 啥歌都懂。 कसं वाटलं आजचा ब्लॉग आणि आता आमची शूट झालेली आहे तर आज कसं कसं काय वाटलं शूट करताना किती एन्जॉय केला तुम्हाला अरुण पण सांगेल अरुणा कसं वाटतं तुला मला खूप मस्त वाटलं आणि आज आम्ही खूप छान एन्जॉय केलं वेगवेगळ्या पद्धतीचे रील बनवले कॉमेडी काही इमोशनल नक्की बघा आणि तुम्हाला आवडतील आणि लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा माझ्याकडून अमोल सरांना फिफ्टी थाउजंड सबस्क्रिप्शनच्या हार्दिक शुभेच्छा थँक्यू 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 चला, चला।, चला मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये तोपर्यंत काजी घ्या खा प्या आणि एन्जॉय करा मस्त राहा लव्ह यू ऑल बाय बाय